तुम्ही जर संदीप भैया क्षीरसागरांची भूमिका बघितली ते काय भांडायचं म्हणून भांडत नाही त्यांचं एवढंच मत आहे की तुमच्याकडे पोलीस प्रशासन हो आहे होम मिनिस्टर तुमचे आहेत पालकमंत्री तुमचे आहेत पोलीस तुमचं ऐकते तर मग जे काय करायचे करा। ते लवकर करा त्याच्यामध्ये तुम्हाला सीसीटीव्ही भागायचे सीसीटीव्ही विभागा काय खरं घडलंय याचा तपास तुम्ही योग्य पद्धतीने करा आणि जी मुलगी आहे तिला तर न्याय मिळालाच पाहिजे पण हे होत असताना याच्यामध्ये राजकारण झालं नाही पाहिजे त्यामुळे झुंपली असं तुम्ही जे म्हणताय संदीप भैया क्षीरसागर या विषयाचं राजकारण कुठेही करत नाहीत पण जे दुसरे नेते आहेत जे आज सत्तेत आहेत ते मात्र या विषयाचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत त्यांचे जे मित्र आहेत ते चार पाच महिने गायब झाले होते आणि गायब होऊन चार महिन्यानंतर ते आपल्याला दिसले इथं जे कोणी लोक आहेत ते दुसऱ्या दिवशी स्वतः पोलिसांसमोर आलेले आहेत आणि कारवाईचा समोर त्या ठिकाणी जात आहेत त्यामुळे उगाच या विषयाचं राजकारण करून चालणार नाही त्या मुलीला आपल्याला न्याय द्यायचा आहे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे संदीप भैयांची भूमिका घेतली तर मुलीला न्याय मिळाला पाहिजे जो कोणी जबाबदार आहे त्याला त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हे सगळं जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे ते पारदर्शक पद्धतीने झालं पाहिजे उगाच कोणावर अन्याय नाही झाला पाहिजे अशी भूमिका ही तिथं संदीप भैया या आहे पण दुसऱ्या बाजूला आपण बघितलं धनंजय मुंडेंची भूमिका तर ते भूमिका घेत असताना एका व्यक्तीला टार्गेट करत आहेत मग हे असंच झालं यांच्यामुळेच झालं मग त्यांची भूमिका ही मुलीला न्याय देण्याची नाही त्यांची भूमिका हे एका नेत्याला टार्गेट करण्याची आहे आमच्या सगळ्यांचं मत संदीप भैयाचं मत आहे की तिथं आपल्या त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे तिथं पारदर्शक पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्यामुळे जी व्यक्ती आज सत्तेत आहे ते ज्या पद्धतीने बोलत आहेत ते राजकारण या विषयाचं करत आहेत आणि संदीप भैयाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तो पळून जाणारा नेता नाही तो लढणारा नेता आणि आम्ही त्याच्याबरोबर भक्कमपणे आहोत त्यामुळे येत्या काळामध्ये ते, ते, ये ते स्वतः अनेक वेळा त्यांच्या मतदारसंघामध्ये या विषयाच्या बाबतीत आणि इतर विषयाच्या बाबतीत आपल्याशी स्पष्ट स्पष्ट ते बोलतील आणि त्यांची भूमिका आणि आमची भूमिका त्या ठिकाणी ते सांगतील आता जेव्हा शेतकरी अडचणीत होते अतिवृष्टी त्या भागामध्ये होत होती अनेक वेळा अनेक विषय सामान्य लोकांचे होते त्यावेळेस त्यांनी कुठेही शब्द काढला नव्हता या विषयाच्या बाबतीत मात्र त्या ठिकाणी ते प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत असं कुठेतरी आम्हाला सगळ्यांना वाटतंय की पालकमंत्री हे अजितदादा नसून पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत का काय आणि अशा पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स हे तिथे घेत आहेत मग कुठंतरी या विषयाचं राजकारण करायचं ही भूमिका त्यांच्या मनामध्ये ठाम दिसतीये ठीक आहे आमचं मत आहे त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे जो कोणी व्यक्ती आहे त्याच्यावर जा जर तो जबाबदार असेल तर कारवाई झाली पाहिजे पण या विषयाचं राजकारण झालं नाही बाहेर अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे त्यांना काय करायचं ते करू द्या जे खरंय ते लोकांसमोर आलंच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे